बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक बाळासाहेब भडकवाड लिखित कथा गुंता. पंढरपूर कॉलेजमध्ये शिकवित असतानाची गोष्ट. दुपारचे साधारण 2 वाजले असावेत. राज्यशास्त्राचे काटेसर गडबडनं माझ्याकडे आले आणि म्हणाले, चला लेखक, जरा मामलेदार कचेरीतून जाऊन येऊया. मामलेदार कचेरीत काय विशेष? विशेष कसलं, सालं रेशन कार्ड कुठं सापडत नाही, नवीन काढावं म्हणतोय. अहो बघा कुठं तरी सांदी कोपऱ्यात पडला असेल, शोधा म्हणजे सापडेल. कोण त्याची तनतन करीत बसलंय. चला स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट करू आणि काढू नवीनच सालं. बरं ते झालं खरं, पण माझी जरा अडचण आहे. कसली अडचण? अहो मला शेवटचा तास आहे ना. शेवटचा तास? असं म्हणून काटेसर खो खो हसत सुटले आणि हसता हसताच पुढे म्हणाले, शेवटच्या तासाला 15-20 तरी पोरं असत्यात का? त्यात बी 8-10 पोरीच लवकर ST मिळत नसलेल्या. असं म्हणून परत त्यांनी हसायला सुरुवात केली. का हो काटेसर, अशी आमची टिंगल करताय? आम्ही चांगलं शिकवीत नाही का? तुम्ही मोप चांगलं शिकवीत आहो, पण त्या गाबड्यांना आहे का काय त्याची किंमत? फुकटचं मिळतं त्याची किंमत नसते हो. साली सगळी हरामी कार्टी त्या बाबरच्या क्लासला जात्यात. त्यो क्लासवाला बाबर MA third क्लासमध्ये पास झालेला. क्लासला जाणं म्हणजे एक फॅशनच झाली हो आजकाल. त्याला आपण तरी काय करणार? म्हणूनच म्हणतो शेवटच्या तासाची कशाला काळजी करताय? तुम्हाला वर्गावर जायला 2 मिनिटं उशीर होऊ द्या, सगळी कार्टी वर्गातनं पसार. मला पुढं काही त्यांनी बोलूच दिलं नाही. त्यांनी त्यांची हिरो होंडा बाहेर काढली आणि आम्ही दोघं मामलेदार कचेरीच्या प्रांगणात प्रविष्ट झालो. कचेरीच्या बाहेर 4-5 स्टॅम्प वेंडर बसले होते. तरीसुद्धा प्रत्येकासमोर बरीच गर्दी दिसत होती. एका पोरगीलीशा बॉन्ड रायटरकडे काटेसर वळले आणि त्याला म्हणाले, अरे गोफणे, एक स्टॅम्प दे बाबा.
कशाला हो सर? अरे रेशन कार्ड हरवलंय त्यासाठी पाहिजे रे. देतो ना सर, फक्त एकच मिनिट हं. गोफणे हे नाव ऐकताच मीही पुढे सरकलो. अरे, मी पिलीवला शिकवीत असताना 11वीत 12वीत शिकत असला कॉमर्सचा सतीश गोफणे तर नसेल? कुतूहलापोटी मी गिरायकांना मागं ढकलीत समोर डोकावलो. तो उकिडवा बसवला सतीशच होता. मी आश्चर्यचकित झालो. अरे गोफणे तू? माझा आवाज ऐकून तोही म्हणाला, अरे च्या सर, तुम्ही इकडे कसे? अरे बदली झाली आहे माझी, जूनपासून पंढरपूर कॉलेजमध्ये. छान झालं सर, असं म्हणत आबदत आदत त्याने सरळ बसण्याचा प्रयत्न केला आणि पुढं म्हणाला, एवढ्या 4-5 गिरायकांना स्टॅम्प देतो आणि मग आपण चहाला जाऊया. अरे तुझ्या धंद्याची खोटी कशाला करतोस? धंद्याला मारा गोळी. हा आत्ता माझ्या पाचवीलाच पुजलाय. इतक्या दिवसांनी तुमची गाठभेट होती, मला खूप आनंद झालाय. मला आणि काटेसरांना घेऊन तो एका हॉटेलात गेला. त्यानं ऑर्डर दिली, 3 स्पेशल द्या मालक. चहा पिऊन होताच काटेसर म्हणाले, तुमचं दोघांचं चालू द्या, मी आत ऑफिसमध्ये जाऊन येतो. तर हा सतीश गोफणे. मी पिलीवला हायस्कूलमध्ये शिकवित होतो. पिलीवला नव्यानंच कॉमर्स शाखेचं ज्युनियर कॉलेज निघालं होतं. 12वीची ती पहिलीच बॅच होती. 35-40 पोरं असतील. त्यातली निम्मी अर्धी हायस्कूलच्या बोर्डिंगमध्येच राहत होती. हा सतीशही बोर्डिंगमध्येच राहायचा. पायानं थोडा आधू, किरकोळ शरीरयष्टी, पांढरा पायजमा आणि शर्ट, लंगडत लंगडतच चालायचा. धनगर समाजाचा, गरीब परिस्थितीतला, त्यामुळं अभ्यासाकडे पूर्ण लक्ष देणारा. बरं मग सतीश, कसं काय चाललंय तुझं? तसं चांगलंच चाललंय म्हणायचं. तुमचं कसं काय? तुम्हाला शिकवित होतो तेव्हा तुमचे 2च वर्ग असल्यामुळं मला फक्त 122 रुपये अलाउन्स मिळायचा. आता प्रमोशन भेटलंय कॉलेजचं, पूर्ण स्केल मिळतंय. बढिया. बरं, या धंद्यात 12वी नंतर लगेच घुसलास काय? लगेच कुठलं सर. मग 12वी नंतर आर्ट्सला प्रवेश घेतला, ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, पण नोकरी कुठे मिळते या? <laughs> ते तर खरंच सरकारी नोकऱ्यांचा फार मोठा प्रॉब्लेम झालाय खरा. सरकारीच नव्हा, खाजगी क्षेत्रात पण लागेना सर. तो उद्विग्नतेनं म्हणाला. मग इकडं कसा वळलास? एका पुढाऱ्याच्या वशिल्यानं ही स्टॅम्प वेंडरची एजन्सी मिळवली बघा.
बरं, यात काय मिळकत? यात चिक्कार मिळकत आहे सर. या धंद्यात चांगला जम बसलाय बघा माझा. आता चांगलाच स्टेबल झालोय. शेतात बोर मारली, पाणी लागलंय, थोडं बागायत झालंय, शिवाय पहिलं पडकं घर बांधलं. तुमच्या आशीर्वादानं चांगलं झालं बघा. अरे माझा कसला आशीर्वाद, तुझ्या कष्टाचं हे फळ. सर, तुमच्या अनमोल मार्गदर्शनानं शिक्षणाचं महत्त्व आम्हाला कळलं. एक जिद्द तुम्ही आमच्या मनात पेरलीत. तेच तर शिक्षणाचं कार्य आहे ना. माझ्या मनात बराच वेळ घोळत असला प्रश्न मी पुढे विचारला. बरं, लग्न वगैरे, मुलं बाळं? माझा प्रश्न ऐकून तो एकाएकी खो खो करून हसायलाच लागला आणि पुढे म्हणाला, एक कसलं, दोन लग्न झालीत माझे. आणि मुलं पहिलीला एक आणि दुसरीला दोन. सतीश हा पहिल्यासारखाच किरकोळ हडकुळा दिसत होता. या अपंग मुलाची दोन लग्न? माझ्या मुद्रेकडे त्याचं लक्ष होतच. प्रश्न पडला नास तुम्हाला सर? मला वाटलंच होतं तुमच्या मनात येणार ह्या लंगड्या साल्याला दोन बायका कशा. तसंच नाही काही रे सतीश. नाही कसं, तशी माझ्या लग्नाची थोडी चित्रकथा झाली म्हणा. ती कशी काय? अहो, ग्रॅज्युएट झाल्यानंतर माझ्या आईबापानं लग्नाची घाईच केली की. का बरं? ते म्हणाले, तुझ्या म्हणण्याप्रमाणे तुला नोकरी लागणार कवा आणि तू लगीन करणार कवा? म्हातारा झाल्यावर? नोकरी लागू नाही तर ना लागू, आम्ही औंदा लगीन करणार म्हणजे करणार. म्हणजे त्यांनी तुला बळेच भोल्यावर बसविलं म्हण की. मग सांगतोय काय तर, ही खेड्यातली माणसं एकदा त्यांच्या मनात आल्यावर ऐकत्यात होई. मग दोन लग्न कसली म्हणतोस? मी कुतूहलापोटी विचारलं. तीच तर गंमत आहे ना. सतीश पुढं सांगू लागला. पहिलं लग्न झालंय, बायको नांदाय आली खरी, पण घरची त्यावेळी गरीबीच की हो. 2-4 एकर शेती होती खरी, पण ती सगळी कोरड वाहू, सगळा पावसावरचा खेळ. 2-4 बकरी घेऊन आईबाप हिंडायचं रानावनात. म्या बी लंगडत लंगडत ह्याच्या त्याच्या मागं नोकरीसाठी हिंडायचो. घरात तसं हाल वनवासच की हो. घरात पीठ आहे तर मीठ नाही आणि मीठ आहे तर पीठ नाही. त्यात बायको बी जरा देखणीच.
तुम्हाला तर माहीतच आहे सर, आमच्या जातीत जरा देखण्याच बायका आहे त्या. तिला आपल्या देखणूपणाचा जरा जास्तीच गर्व. आमची गरिबी बघून तिच्या आईबापाच्या नावानं सारखी बोटं मोडायची. माझं आईबापानं वाटुळं केलं असं म्हणायचे आणि घडोघडीला माझ्या आईबापासंग भांडण काढायचे. मी मध्ये तोंड घातलं तर मला बी ये लंगड्या ये लंगड्या असं म्हणून हिनवायची. एके दिवशी आमचं कडाक्याचं भांडण झालं आणि ती गेली की माहेरला निघून. जाता जाता मला म्हणाली, आत्ता तुझं मरूस तोर तोंड बघित नाही. मग मी बी रागानं म्हणालो, गेलीस तर जा उडत, तुझ्यासारखे 56 बायका मिळतील मला. 56 म्हण. मला व्यंगाडीत ती म्हणाली, कोण तुला लंगड्याला घ्यायला बसले रे, बस असाच आंबा कोंबा. असं म्हणत ती फनकारानं निघून गेली सुद्धा. बरं मग पुढं? पुढं मग एका दिलदार पुढाऱ्यानं मला अन्नाला लावलं. स्टॅम्प पेंटरच्या व्यवसायात चार पैसे मिळू लागलं, पण तरी बी बायको नांदायचं काय नाव काढे ना. मग मग काय, आईबाप म्हणलं आता दुसरं लगीन करायचं. मग तू दिलीस लग्नाला परवानगी? मग दुसरा काय इलाज होता का? म्हणजे तू तयार झालास? का तयार होणार नाही सर? अव आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन, अशातली गत झाली बघा. ती र कशी काय? दुसरी जी बायको करणार होतो ती होती शाळा मास्तरीन, सरकारी जिल्हा परिषदेच्या शाळेतली, आणि पहिल्या बायकोपेक्षा दोन काकणं जास्तच सुंदर. हे ऐकून तसं पाहिलं तर मलाही आनंदच झाला. तुम्हाला सांगतो सर, बायकोचा पगार आणि माझ्या व्यवसायातनं मिळणारं पैसं यातनं आम्ही नवरा बायकोनं दुसरं 5 एकर वावर घेतलं, बोर घेतली. आता शेतातून हे उत्पन्न सुरू झालंय. देवदयेनं पोट पाणी बी पिकलंय, 2 मुलंच झाली. आमचा सोन्यासारखा संसार सुरू झाला. म्हणजे एखाद्या पिक्चरमधल्या स्टोरीसारखीच तुझी story झाली की रे. हो सर, पिक्चरमधल्यासारखंच झालं बघा. असं म्हणून तो पुढं सांगू लागला. अव आमच्या सोन्यासारख्या परपंचाची कथा पहिल्या बायकोच्या कानावर गेली आणि ती अमन धपक्या एखाद्या धुमकेतूसारखी पहिली बायको एके दिवशी दारात उगावली. आली ती डायरेक्ट स्वयंपाकघरातच.
मग रे, मग काय, आई बापानं तिला हाकलायचा प्रयत्न केला, पण ती म्हणते कशी कशी? मी विचारलं. म्या माझ्या घरातनं अजिबात बाहेर जाणार नाही. कोणत्या तोंडानं तू तुझं हे घर म्हणतेस? आई बाप म्हणाले, म्या काय माझ्या नवऱ्याला फारकत दिलेली नाही, ती अजून बी माझा नवराच आहे आणि म्या बी त्याची बाईलच आहे, तेव्हा तुम्ही मला घराबाहेर काढूच शकत नाही. भलताच युक्तिवाद काढला की तुझ्या त्या पहिल्या बायकोनं. मग तर काय, त्या युक्तिवादापुढं आईबापानंही हात टेकले, मी तर हातबलच झालो. बरं मग पुढं काय झालं? काय व्हायचं सर? सतीश म्हणाला, माझ्या दुसऱ्या बायकोनच काढला तोडगा. कसला तोडगा म्हणतोस? ती म्हणाली, कायद्यानं आता तिला तुम्ही घराबाहेर काढू शकत नाही, राहते तर राहू द्या. आता तिला माहेरची चटक लागली आहे तर राहील 4 दिवस आणि जाईल अजून परत माहेरला. तशी कशी जाईन बरं मी आता, मरुस्तवर हिथंच राहणार आहे म्या. पहिली बायको म्हणाली, सवतीच्या नाकावर टिचून. मज्जा झाली म्हणायची मग. मी म्हणालो, मज्जा कसली रे, समदा गुंता झाला. आता कसला गुंता म्हणतोस? अव आम्ही दोघं आमच्या कामाला गेलो की आई बाप शेती बघत होत, मुलानं रोजगारी घेऊन का होईना आपण बघित होत, वयामानाची काळजी न करता. आता मॅडम शाळेत आणि मी कचेरीत. ही बया कानामागनं आली आणि तिकट झाली. आयत्या बिळात नागोबा बसल्या वाणी ही बसून राहिल्यावर आई बाप शेती बघतील काय? आता शेताचं वज वाटुळ होणार, ती पडीक पडणार असं वाटायला लागलं. डोकं घणी चक्कर झालं. बरं मग तो गुंता सोडविलास की नाही? सोडविल्याशिवाय राहतोय वय पट्ट्या. सतीश म्हणाला. मी तिला म्हटलं, मॅडम शाळेत जातात दिवसभर, मी पण दिवसभर पंढरपूरला कामाला जातोय, तेव्हा सगळी शेती तुला सांभाळावी लागेल, सगळा कुणबावा तुला बघावा लागेल, झालंच तर बकरी कोकरी, तेव्हा शेतीनी जनावरं तुलाच बघावी लागतील. हे कबूल असलं तर राहा. बघती की समद समद बघती, शेती आणि बकरी कोकरी समद बघती. म्या काय शेणा मेनाची नाही, धनगरी नाही जातीची.
एकंदरीत त्याची परिस्थिती ऐकून मला गालातल्या गालात हसूच फुटलं. हसताय काय सर असं? आव जरा लक्षात घ्या, मॅडम दिवसभर शाळेत आणि मी कचेरीत. शेतीचा भला मोठा पेच माझ्यासमोर होता, तो असा बिनबोभाटी सुटला बघा. असं सांगून तोच मोठ्या मोठ्यानं हसू लागला. चला, वाईटातून चांगलं होतं कधी कधी म्हणतात ते यालाच. असं म्हणून मी त्याच्या हातावर टाळी दिली आणि म्हणालो, दोन बायका आणि फजिती ऐका असं म्हणतात, पण तू तर सुखी प्राणी निघालास. <laughs> जगाचं काय माहीत नाही, पण मी मात्र सुखी आहे बरं का. असं म्हणून तो समाधानानं हसला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.